कुणकेश्वर यात्रा परिसरात व्यापाऱ्यांनी दुकान थाटले असून दर्शनासाठी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसत आहे. या वर्षीच्या यात्रा उत्सवात महाकुंभमेळ्याची सांगता तसेच येणाऱ्या 10 देवसवाऱ्यांची संख्या लक्षात घेता गर्दीचा मोठा उच्चांक होणार आहे. तरी येणाऱ्या भाविकांनी सहकार्य करण्याचे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी केले.
या ठिकाणी आत्ताच तुम्ही बघितलं, आपण नियोजन केल्याप्रमाणे सर्वप्रथम गुरव म्हणा किंवा गावचे गावकर म्हणा, मानाप्रमाणे त्यांच्या पूजा होऊन प्रथम पूजा सन्माननीय पालकमंत्री आमचे सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, धडाडीचे आमचं नेतृत्व, त्यांच्या हस्ते पहिली पूजा या ठिकाणी झालेली आहे. आणि पालकमंत्री या नात्याने आमच्याच आमदारांच्या हस्ते पूजा झाल्यामुळं आमचाही कॉलर ताट झालेली आहे, आम्हाला पण अभिमान आमचा वाढलेला आहे. त्यामुळे पूजा चांगल्या प्रकारे पार पडून त्यानंतर डेप्युटी कलेक्टर, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब अशा अधिकाऱ्यांची पूजा झाल्या. त्यानंतर त्या पूजा झाल्यानंतर जे इतर मान्यवर होते त्यांच्या पूजा झाल्या. या सर्व पूजा झाल्यानंतर आरती, एक सुंदर आरतीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. आणि त्यानंतर या ठिकाणी आम्ही बरोबर जाहीर केल्याप्रमाणे 2:30ला म्हणजे 2:30ला दर्शन रांगा चालू केल्या. तर सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की त्यांनी चांगल्या प्रकारे सुस्थितीत शिस्तबद्ध चांगल्या प्रकारे दर्शनाचा लाभ घ्यावा, त्याचा आनंद घ्यावा आणि आपला उत्साह वाढवून या ठिकाणी हा कार्यक्रम सर्वगुण संपन्न चांगल्या प्रकारे पार पडेल यासाठी आम्हाला सर्वांनी मदत करायची आहे. त्यात करून महत्त्वाचं या ठिकाणी आज सर्वात उच्चांक, इतिहासातला उच्चांक 10 देवस्वाऱ्या आणि ह्या 10 देवस्वाऱ्यांबरोबर हजारोंच्या संख्या, आता उदाहरणं म्हटलं तर आचऱ्याचा देव, त्यांच्याबरोबर जवळजवळ 10 ते 11 हजार लोक या ठिकाणी येणार आहेत. तसंच मिठबावचं त्याप्रमाणे 8 ते 10 हजार लोक येणार आहेत. म्हणजे प्रत्येकी एवढं हजार जर पकडलं तर 10 देवस्वाऱ्या म्हणजे जवळजवळ 80-90 हजार ते 1 लाखाच्या घरात ही देवस्वाऱ्यांची संख्या किंवा रयतेची संख्या जाणार आहे. तर त्याप्रमाणे देवस्वाऱ्यांना देवांनाही दर्शन आम्हाला द्यायचं आहे, त्यांच्या येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना दर्शन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आता 2:30 वाजता दर्शन चालू केल्यानंतर सायंकाळी 5 वाजेपर्यंत जास्तीत जास्त भाविक भक्तांनी दर्शन घ्यायचं आहे, लाखो लोकांनी दर्शन घ्यायचं आहे. याचं कारण असं, 5 वाजता आम्ही देवस्वाऱ्यांचं दर्शन चालू करणार आहे. देवस्वाऱ्यांना, देवभक्तांना तेव्हा किंवा खांबकाट्यांना दर्शन झाल्यानंतर त्यांच्या सगळ्या रयतेला दर्शन देणार आहे. त्याच्यामुळं एवढा आमचा त्या ठिकाणी कस लागणार आहे की हे श्रीदेव कुणकेश्वराने चांगल्या प्रकारे पार पाडून आपली सेवा घ्यावी. त्याचप्रमाणे हे जी रयत आहे किंवा जे पर्यटक किंवा जे भक्तगण आहेत त्याने आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे की जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी ही यात्रा चांगल्या प्रकारे चांगलं सुंदर दर्शन देता येईल, अशासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून स्वप्नील लोके.